नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं आलं. या करता करवी त्याच्यामध्ये स्वागत आहे तुमचं आलं. कारण खंडेरायाचे भक्त व्हाय झाले तुम्ही तर चांगलंच आहे. देवातला तुम्ही मानलं, देवाला भजवलं, देव तुमचा आहे. देवाला आवडलं, देवाला सांगलं, देव तुमच्या भक्तीचा आहे. जेजुरीवाला रे जेजुरीवाला खंडेराव नवसाला पावला. जेजुरीवाला रे जेजुरीवाला खंडेराव नवसाला पावला. जेजुरीवाला रे जेजुरीवाला खंडेराव नवसाला पावला. जेजुरीचा खंडेरे रावा पावन वैरे भक्ताला रे. जेजुरीच्या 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 खंडेरे रावा पावन वैरे भक्ताला रे. भक्ताला रे भक्ताला रे खंडेराव देव भक्ताला रे. भक्ताला रे भक्ताला रे खंडेराव देव भक्ताला रे. म्हाळसाकांत देवाऱ्यामध्ये रे खंडेराव पुंजला वाण्याचा. म्हाळसाकांत देवाऱ्यामध्ये रे खंडेराव पुंजला वाण्याचा. ए म्हाळसाकांत मल्हारी पुंजला देव हा वाण्याचा. म्हाळसाकांत खंडेराव पुंजला देव हा खंडेराव वाण्याचा. पावन झाला नवसाला देव खंडेराव रे. राजा जेजुरीचा राजा जेजुरीचा पावन झाला नवसाला रे राजा जेजुरीचा. येड लागलं येड लागलं खंडेरावाच्या भक्तीच रे. येड लागलं येड लागलं खंडेरावाच्या भक्तीच रे भक्तीच रे. जेजुरीचा राजा येड लागलं भक्तीच रे. येड लागलं खंडेरावा भक्तीच रे. द्या दर्शनाता तुम्ही खंडेराव राया.
द्या दर्शनादा तुम्ही खंडेराव राया, खंडेराव राया राया, द्यावे दर्शनाता तुम्ही खंडेराव राया राया, द्यावे दर्शनाता तुम्ही. अंत नका पाहू रे खंडेराव राजा, अंत नका पाहू रे येड्या गबळ्याचा, अंत नका पाहू रे खंडेरावा जेजुरीचा, अंत नका पाहू रे खंडेरावा जेजुरीचा. सज्जनांची संगत खंडेरावा जैसे केले रे, सज्जनांची संगत खंडेरावा जैसे केली रे, सज्जनांची संगत खंडेरावा जैसे केली रे. नमस्कार मित्रांनो, करता करविता अभिनंदन.